छत्रपती संभाजीनगर येथील गरवारे मैदानवर महानगरपालिका प्रशासन आंतरराष्ट्रीय दर्जाचे मैदान आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार करत आहे. या स्टेडियमसाठी शासनाकडून निधी आणून देण्याचे आश्वासन राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी दिलं आहे. ते सिडको परिसरातील नेहरू उद्यानातील नौका विहार उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
पण चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांनी मागे आले होते त्यावेळेस त्यांनी इन्स्ट्रक्शन देऊन गेलेले आहेत. आपल्या सिद्धार्थ गार्डन मध्ये जे आपलं म्हणजे कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही, कामाचं चांगले होते. मी जी श्रीकांतजींना सांगतो, आपण प्रपोजल द्या. आपल्या क्रिकेट स्टेडियमचे जे प्रपोजल इंटरनॅशनल लेवलचे गेलेले आहे साहेब, त्याचा पाठपुरावा करून कलाग्राम आपल्याला मिळवून देण्याचा आणि तिकडे स्टेडियमसाठी पैसे मिळवून देण्याची माझी जबाबदारी आहे. मी नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून ते एक इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम तिकडे तयार करायचा पूर्णपणे आपण प्रयत्न करू, हीच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष म्हणजे इंग्लिश नवीन वर्ष सुरू झालं, आपलं तर पाठ झालं असतं. हे इंग्लिश नवीन वर्ष आहे, पण आपण सगळे साजरं करतो, सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणतो. त्याच्यामुळे आजच्या या इंग्लिश नवीन वर्षाच्या पण मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.